खास वटपौर्णिमेसाठी खूप सुंदर असे लुक तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. अशा प्रकारचे जर का तुम्ही लुक केले ना खूप सुंदर दिसाल तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी. अशा प्रकारची ग्रीन कलरची साडी पण खूप छान दिसते. त्यानंतर याच्यामध्ये बघू शकता मस्त अशी चंद्रकोर लावलेली आहे, खूप सुंदर असा बन घातलेला आहे, अशा प्रकारचे दागिने घातलेले आहेत. तुम्ही पण जर का ही ट्रेंड वापरू शकता. त्यानंतर ही आहे नऊवारी साडी. बऱ्यापैकी वटपौर्णिमेला काही स्त्रिया नऊवारी साडीमध्ये पण लुक करतात, खूप सुंदर दिसतं. आणि आता नऊवारी साडीमध्ये खूप सुंदर सुंदर अशा पैठणी साड्या आणि त्याच्यावरती जर का अशा प्रकारचे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातले ना खूपच छान असा लुक येतो. तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता. आता रेडीमेड ब्लाऊज खरंच खूपच मिळतात आणि बऱ्यापैकी अशा नऊवारी साड्यांवर रेडीमेड ब्लाऊज घेतले जातात किंवा वेगळा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातला जातो. बघा अशा प्रकारे लु लुक खूपच सुंदर दिसतो. याच्यामध्ये पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. त्यानंतर तुम्ही वन सायडेड अशा प्रकारे काठपदर साडी घालून खूप सुंदर अशी मोठी एकदम नथ घातली ना तरी सुंदर दिसतं आणि केस अशा प्रकारे तुम्ही खुले सोडू शकता. त्यानंतर याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता नऊवारी लुक केलेला आहे, पण दागिने जे एकदम मस्त असे भरपूर घातलेले आहेत, एकदम जाड जाड दिसण्यासाठी, आणि नथ पण मोठे घातलेले, चंद्रकोर घातलेली आहे. त्यानंतर या लुकमध्ये बघू शकता खूप सुंदर सोबर लुक आहे, कमी दागिने आहेत पण दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसतो, कारण येल्लो कलरची साडी घातलेली आहे. येल्लो कलरच्या साडीमध्ये नेहमीच आपण एकदम उठून दिसतो. त्यानंतर याच्यामध्ये एकदम सोबर लुक केलेला आहे, एक दोन असे फक्त दागिने घालून अशा प्रकारची ब्लू कलरची साडी घातली ना ती पण खूपच उठावदार दिसते. त्यानंतर या साडीमध्ये बघू शकता तुम्ही साऊथ इंडियन टाईप लुक केलेला आहे आणि खूप सुंदर वाटतो असा पण लुक. जर का तुम्ही वटपौर्णिमेला ट्राय करणार असाल तर नक्की ट्राय करू शकता. याच्यामध्ये पण बघू शकता खूपच सुंदर आणि सोबर असा लुक आहे आणि साऊथ इंडियन टाईपच गळ्यातले घातलेले आहेत आणि इयरिंग झुमके खूप छान दिसतात. त्यानंतर याच्यामध्ये पण बघू शकता खूप मोठं असं मंगळसूत्र असं घातलेलं आहे आणि ग्रीन कलरची साडी इतकी सुंदर दिसते ना आणि बऱ्यापैकी बन घातल्यानंतर पण खूपच छान लुक येतो. याच्यामध्ये पण बघू शकता मस्त अशी पैठणी साडी आहे, एक मस्त अशी ठुशी घातलेली आहे, त्यानंतर एक बोरमाळ घातलेली आहे आणि छोटीशी अशी नथ घातलेली आहे. आणि याच्यामध्ये बघू शकता ग्रीन कलरची साडी आणि नथ बघू शकता तुम्ही. जर का अशा प्रकारची नथ मोठी जरी घातली ना आणि बन घातलात खूप सुंदर लुक दिसतो आणि खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतो. त्यानंतर नेक्स्ट टाईम मी म्हणालं होतं जसं की येलो कलरची साडी असेल त्याच्यावर जर का कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असेल ना तर तेही खूपच छान दिसतं, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. त्यानंतर ही जी साडी आहे ही आहे ती नथीची साडी आहे, खूप ट्रेंडमध्ये आहे ही पण साडी. ही पण साडी खूप छान दिसते, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. त्यानंतर इथे बघाल तुम्ही नथीचा ब्लाऊज शिवलेला आहे आणि चंद्रकोर अशी क्लिप लावलेली आहे याच्यावर, खूप ट्रेंडिंग आहे आता, हे पण तुम्ही ट्राय करू शकता, दिसायला खूपच अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसतं. आणि अशा प्रकारचा सिम्पली लुक करू शकता. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की इतरांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank.